काय ना, आमची सोनू जी आहे ना, ती प्रचंड फुडी आहे, खवय्ये आहे ती. तिला ना सतत नवीन नवीन काहीतरी बनवायला, पदार्थ बनवायला आणि खायला आवडत असते. मग तिने मला विचारले की ताई, असा कोणता कोर्स आहे का जिथे मी माझी आवड जपू शकते? तर हॉटेल मॅनेजमेंटबद्दल तिला थोडीशी माहिती होती, पण तिला जरा अजून माहिती पाहिजे होती. तर मग म्हटलं चला मग आपण एक व्हिडिओज बनवूया त्यावरती, नाही का. तर hotel management काय असतं, त्याचा सिलेबस नक्की काय असतो किंवा काय काय करिअर ऑप्शन्स असू शकतात. तर सुरू करूयात. तुम्हाला इन डिटेल स्क्रीनवरती दिसतच असेल. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आपण diploma in hotel management, under graduation in hotel management किंवा post graduation in hotel management असे काही अपॉर्च्युनिटीज ऑप्शन्स असू शकतात. तर पाहूयात पहिले diploma in hotel management. Diploma in hotel management करायचं असेल तर टोटल 1 वर्षाचा कोर्स असतो, जिथे तुम्हाला 50% अबोव गुण मिळवावे लागतात. आणि डिप्लोमा इन hotel management तुम्ही 10वीनंतर देखील करू शकता किंवा 12वीनंतरसुद्धा करू शकता. फक्त काही पर्सेंटेजची लिमिटेशन्स असू शकतात. या कोर्ससाठी काही एंट्रन्स एक्झाम तुम्हाला द्याव्या लागतात, त्याचे इन डिटेल रिसर्च तुम्ही गुगलवरती करू शकता. आणि डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंटमध्ये नक्की असते काय, तर diploma in front office, diploma in food and beverages services, diploma in bakery, diploma in housekeeping operations. हा कोर्स करत असताना ना तुम्ही जॉब देखील करू शकता. दुसरं आहे under graduation in hotel management. तर हा कोर्स असतो टोटल 3 वर्षांचा. 12वीनंतर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. अंडर ग्रॅज्युएशन इन हॉटेल मॅनेजमेंटमध्ये पुढील विषय असतात, मी स्क्रीनवरती मेन्शन केले आहेत. Bachelor of hospitalization management, bachelor of hospitalization foods. त्यानंतर लास्ट असते post graduation in hotel management. हा कोर्स ज्यांनी ग्रॅज्युएशन इन hotel management केले असते ना त्यांच्यासाठी असतो. हा कोर्स टोटल 2 वर्षांचा असतो. यासाठी तुम्हाला एक सेपरेट एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. या कोर्समध्ये असणारे विषय मी स्क्रीनवरती मेन्शन केले आहेत, like master of hotel management, master of hospitality management and hotel management.
तर आता कसं आहे की hotel management तर केलं, पण मग घरातले बोलतील मग काय आता स्वतःचं हॉटेल सुरू करायचं का? आणि सपोज नसेल सुरू करू शकत तर मग करिअर अपॉर्च्युनिटीज काय? तर डिप्लोमा इन hotel management किंवा असे काही कोर्सेस केल्यानंतर तुम्ही बऱ्याचशा अपॉर्च्युनिटीज असतात, like restaurant manager, food and beverage supervisor, event coordinator, त्यानंतर आहे hotel reservation agent, tourism consultant, travel agent आणि हॉटेल मॅनेजर. तर अशा बऱ्याचशा अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. तुम्ही इन डिटेल अजून रिसर्च करू शकता. ठीक आहे. अजून तुम्हाला काही या व्यतिरिक्त क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आता आपण दुसऱ्या एका कोर्सेसबद्दल बोलणार आहोत, जे आहे फॅशन डिझायनिंग. ठीक आहे, हा खूप इंटरेस्टिंग विषय आहे. म्हणजे आता आपण hotel management या विषयावरती माहिती पाहिली, आता आपण एकदम स्टायलिश विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे आहे फॅशन डिझायनिंग. होय, आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की आजकाल लोकांना म्हणजे कुठलाही इव्हेंट असू देत, लग्न असू देत, इंटरव्ह्यूज असू देत, सध्या कंपनीमध्ये जॉबसाठी जायचं असू, लोकांना फॅशन म्हणजे एकदम ट्रेंडिंगमध्ये राहायला आवडतं, which is very good. Presentable राहणं हे नेहमीच चांगलं आणि why not, त्यामध्ये जर का करिअर करण्याची संधी मिळत असेल तर काही हरकत नाही आहे. म्हणजे एखाद्याला आवडत असेल तर करूच शकता ना तुम्ही फॅशन डिझायनिंगचा कोर्स. किंवा बघूयात आपण काय काय ऑप्शन्स असू शकतात, अपॉर्च्युनिटीज असू शकतात. तर फॅशन डिझायनिंगचा बद्दल आपण जर पाहायचं झालं, स्क्रीनवरती मी इन डिटेल माहिती मेन्शन करतच आहे. तर फॅशन डिझायनिंग म्हणजे नक्की काय? तुम्हाला कपडे डिझाईन करता येणं, सिलाई करणे, एकदम हटके ट्रेंड्स तयार करणे, हे जर का आवडत असेल ना तर तुम्ही या क्षेत्रात नक्कीच जाऊ शकता. तुमची क्रिएटिव्हिटी तुम्हाला एका कपड्यात उठवता येते. एका प्रकारे तुम्ही कला, आर्ट्स, सायन्स लाईक विज्ञान आणि स्टाईल, म्हणजेच कला, विज्ञान आणि स्टाईलचे मिश्रण बनवता येते. ठीक आहे. आता तुम्ही बोलणार की हे सगळे खरे, पण मग मी हे शिकायला किती वेळ लागतो, काय काय केलं पाहिजे, करिअर अपॉर्च्युनिटीज काय आहेत? तर बोलूयात आपण ह्यावरती बोलूयात. तुम्हाला ना मार्केटचे निरीक्षण, ट्रेंड यामध्ये काय आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे आता ट्रेंडिंगमध्ये काय हे माहिती पाहिजे. ठीक आहे. आणि एज्युकेशनल रिलेटेड अपॉर्च्युनिटीज आपण पाहूयात. म्हणजे तुम्ही स्क्रीनवरती दिले आहे, मी मेन्शन करत आहे. तुम्ही पहिले तर डिप्लोमा इन फॅशन डिझायनिंग हा डिप्लोमा असतो, 1 ते 3 वर्षांचा असतो.
त्यानंतर बॅचलर डिग्री 3 ते 4 वर्षांचा असू शकतो. तर यामध्ये काही कोर्स खालीलप्रमाणे दिलेत, म्हणजे मी स्क्रीनवरती मेन्शन केलेत. ठीक आहे. So fashion design, fashion styling and image design, jewellery design, leather design आणि पोस्ट ग्रॅज्युएशन इन फॅशन डिझायनिंगसुद्धा ऑप्शन्समध्ये असू शकतात. म्हणजे ज्यांनी ग्रॅज्युएशन केले ते पोस्ट ग्रॅज्युएशनही त्यामध्ये करू शकतात. त्यामध्ये आहेत fashion design, fashion design and business management in textile management. ठीक आहे. आणि डिप्लोमाचे ऑप्शन्स जर का आपण पाहायचे गेले तर fashion designing, fashion communication, fashion accessories, fashion marketing, fashion बरेचसे ऑप्शन्स आहेत. स्क्रीनवरती मी मेन्शन केले आहे. चला तर मग शिकून तर झाले, पण जॉबचे काय? तर परत टेन्शन नको घ्यायला ना, की सध्या हे क्षेत्र खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही फॅब्रिक टेक्नॉलॉजीजमध्ये बऱ्याचशा काही काही गोष्टी एक्सप्लोअर करू शकता. पण मग यामध्ये करिअर अपॉर्च्युनिटीजचे काय, नक्की कोणते जॉब करू शकता? तर त्यामध्ये fashion show organiser, fashion coordinator, fashion consultant, fashion marketer, quality controller, technical designer, sketching assistant, retail manager, textile manager, fashion journalist अशा बऱ्याच अपॉर्च्युनिटीज उपलब्ध आहेत. तुम्ही अजूनही एक्सप्लोअर करू शकता. तुम्ही गुगल सर्च करू शकता. तुमच्या आवडीनिवडी काय आहेत तुम्ही पाहू शकता. आता आपण फॅशन डिझायनिंग, हॉटेल मॅनेजमेंटवरती बोललो. आता बोलूयात लॉयर म्हणजेच वकील. आता मी तुम्हाला वकील होण्याचा शाही मार्ग सांगणार आहे. तर वकील होणे म्हणजे कोर्टात घाम गाळणे आणि तासनतास भाषण करणे नाही बरं का. या क्षेत्रात खूप नवनवीन गोष्टी समजतात, खूप ताणतणावही असतो. वकील हे विविध प्रकारचे असू शकतात, ते मी स्क्रीनवरती मेन्शन केलं आहे. ठीक आहे. त्यामध्ये business lawyer, commercial lawyer, administrative lawyer, contract lawyer, construction lawyer, tax consultant, property lawyer. तर वकील लॉयर होण्यासाठी नक्की काय शिक्षण घ्यावे लागते याबद्दल मी माहिती देणार आहे. मोस्टली मी मराठीत सांगितले आहे, तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून पाहू शकता, एक्सप्लोअर करू शकता. ठीक आहे. सो आर्ट्स, कॉमर्स किंवा सायन्स असे कोणत्याही शाखेतून, असे कोणत्याही क्षेत्रातून शिक्षण घेणे गरजेचे आहे. म्हणजे तुम्ही आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स केले असेल तरी तुम्ही लॉयर होऊ शकता, लॉयर डिग्रीसाठी ॲडमिशन घेऊ शकता. जर तुम्ही 12वीनंतर लॉची डिग्री घेणार असाल तर तुम्हाला टोटल 5 वर्ष द्यावी लागतात आणि LLB ही डिग्री त्यानंतर तुम्हाला मिळून जाते. म्हणजे तुम्ही 12वीनंतर जर का केलं असेल तर टोटल तुम्हाला 5 वर्ष द्यावी लागतात. जर तुम्ही ग्रॅज्युएशननंतर करत असाल तर 3 वर्ष लागतील आणि LLB असे डिग्रीचे नाव असते.
LLB कोर्समध्ये तुम्हाला सिलॅबस काय असतो, म्हणजे अभ्यासक्रम काय असतो नक्की, तर कौटुंबिक कायदा, कंपनी कायदा, व्यावसायिक कायदा, कॉर्पोरेट कायदा, गुन्हेगारी, कामगार कायदा, संरक्षण, ग्राहक संरक्षण, घटनात्मक, त्यानंतर मानवाधिकार, पर्यावरणीय आणि विमा अशा अनेक कायद्यांचा अभ्यास तुम्ही LLBमध्ये करू शकता. तुम्ही LLB कोर्सनंतर न्यायालयात वकील म्हणून काम करू शकता किंवा सरकारी वकील, कॉर्पोरेट कंपनीमध्येही जॉब करू शकता लॉयर म्हणून. सो तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण hotel management, फॅशन डिझायनिंग आणि म्हणजे लॉयर या बाबतीत बोललो आहोत. अजून तुम्हाला कुठले कोर्सेसबद्दल माहिती किंवा अजून कुठल्या करिअर अपॉर्च्युनिटीजबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की क्लिक करा, सांगा मला, कमेंट करा, प्रश्न विचारा, ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की मनापासून धन्यवाद की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत, तुमच्या प्रश्नांची आन्सर्स मी देणारच आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ घेऊन. Till then tata, bye bye, Jai Maharashtra.